न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, माझं नाव मेघा आनंद कामथे. मी गेली 16 वर्षांपासून सासवड आणि जेजुरी यासारख्या ठिकाणी सनबीम कॉम्प्युटर्स नावाने प्रशिक्षण देत आहे. आमची प्रशिक्षण संस्था आहे ज्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग देतो, जसं की ॲबॅकस आणि आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे चेंजेस झालेले आहेत त्याच्यानुसार आम्ही आमच्या शिक्षणात देखील चेंजेस केलेले आहेत आणि यानुसार आम्ही विद्यार्थ्यांना robotics, coding, artificial intelligence, aero modelling, rocketry, cyber security, Vedic maths यासारख्या विविध विषयांचे प्रशिक्षण देतो. यामध्ये आमचा रिझल्ट खूप छान असून आमचे विद्यार्थी रिजनल लेवल करून स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलवर राज्यामध्ये पूर्ण
आपला माथा शब्दांमधून आरंभूया सोहळ्याची ही गाथा. सर्व शाळांचे आदर्श आणि माननीय प्राचार्य, आदरणीय शिक्षक वृंद आणि ज्यांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम यशस्वी होतो आहे असा सर्व पालकवर्ग आणि विद्यार्थी यांचे मी मनापासून हार्दिक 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 स्वागत करते. आपल्या संस्कृतीमध्ये देवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणूनच प्रत्येक शुभप्रसंगी आपण देवाला साक्षी ठेवूनच तो कार्यक्रम साजरा करतो आणि आज देखील आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात देवाला साक्षी ठेवून म्हणजेच गणेश पूजन करून करणार आहोत. आणि गणपती पूजन करण्यासाठी मी आज उपस्थित असलेले कार्यक्रमाचे संयोजक माननीय श्री आनंद शिवाजी कामते, जमलेला शिक्षक वृंद, आदरणीय प्राचार्य या सर्वांना विनंती करते की कृपया आपण स्टेजवर यावे.
पुढील नाव आहे पुरंदर हायस्कूल सासवड येथील हिले सर यांनी देखील कृपया स्टेजवर यावे. सागर सर यांनी देखील कृपया स्टेजवर यावे. सहशिक्षिका माननीय सौ सय्यद मॅडम यांनी देखील कृपया स्टेजवर यावे. पुढील नाव आहे स्टेजवर यावे. माझ्याकडची मुलं 2.5 मिनिटात 3 मिनिटांमध्ये 100 गणित सोडवतात. मग हे कसं काय शक्य आहे? जर आपल्या मुलाला सांगितलं तर तो सोडवेल का हो? अजिबात नाही, सोडवणारच नाही. जो मुलगा अबॅकस मध्ये नाही तो कधी एवढ्या कमी वेळामध्ये गणित सोडवू शकत नाही. मग ही मुलं नक्की काय करतात की त्याच्यामुळे एवढं फास्ट कॅल्क्युलेशन करतात? तर ते अबॅकस करतात. तर अबॅकस म्हणजे काय असतं? तर आपली छोटीशी मण्यांची पाटी असते बघा, पहिले आपण लहानपणी वापरायचो, मी देखील तीच वापरून मोठी झाले, ज्याच्यावर आम्ही गणिती कॅल्क्युलेशन्स केले. तर तशीच एक मण्यांची पाटी या मुलांना दिली जाते, फक्त छोटी असते, ज्याच्यामध्ये फक्त मणीच असतात, पाटी नसते. मग त्याच्यावर आम्ही मुलांना कॅल्क्युलेशन्स करायला शिकवतो. आता याचा फायदा काय होतो? गणित सुधारतं का? तर हो, सुधारतं. पण हा गणिताचा क्लास नाही, अबॅकस हा गणिताचा क्लास नाही. अबॅकस हा ब्रेन डेव्हलपमेंट म्हणजेच बुद्धीच्या विकासाचा क्लास आहे. हा केल्यानंतर मुलांची बुद्धिमत्ता वाढते. आता बुद्धिमत्ता वाढते, मग तुम्ही म्हणाल मॅडम बुद्धिमत्ता वाढते मग आम्ही मान्य करायचं का? वाढते कशी, कळणार कशी? तर कशी कळणार मी सांगते. आता जर तुम्ही दुकानात गेले आणि जर तुम्ही म्हणले की मला 2 किलो गहू दे, तर तुम्हाला माहिती, त्यांनी 2 किलो गहू दिलं कारण तुम्ही ते मोजले, बरोबर? त्याच पद्धतीने इथे विद्यार्थ्यांनी देखील बुद्धिमत्ता वाढलेली आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण काही मोजमाप ठरवलेली आहे आणि त्यातलं पहिलं मोजमाप म्हणजे एकाग्रता. मुलांची एकाग्रता वाढते, मुलांचा लिहिण्याचा, वाचण्याचा स्पीड वाढतो.
3 add 45.2 less 27.7 99.0 less 68.5. Answer? Add 3 less 4. Answer? Correct. 48 less 7 add 2 add 6. Answer? 26 less 5 add 8 less 7 add 2. 49 less 5 less 2 less 20. Answer? 93 add 76 add 90 add 20. Answer?
276.
Correct. 32 add 81 add 56 less 58. Answer? Correct. 33 add 81 add 75 less 30.
आज आपण हा सुवर्ण क्षण साजरा करतोय कारण आपल्या सनबीम संस्थेतील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पातळीवर पुरस्कार मिळाला. हा केवळ संस्थेचा किंवा विद्यार्थ्यांचा नसून तर शाळेत त्यांनी जे जे शिकवले संस्थेमध्ये शिक्षकांनी, मेघा कामते मॅडम आहे, स्टाफ आहे, हे सगळं शिकवले, त्यामुळे त्यांना हा गौरव मिळाला आहे. ॲबॅकस हे केवळ गणित नसून तर मेंदूच्या विकासाची कला आहे. ही कला आत्मसात साध्य करत असताना विद्यार्थ्यांची मेहनत, त्यांचं सातत्य, जिद्द आणि क्लासने घेतलेले श्रम यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला गौरव मिळालेला आहे या मोठ्या स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर. आणि मेनली मॅडमनी दिलेलं पाठबळ, त्याच्याचबरोबर पालकांनी दिलेला सपोर्ट, त्यामुळे हा आपण आज आनंदोत्सव साजरा करतोय प्रत्येक विद्यार्थ्याचं आणि मॅडमचं.
केशव विद्यालय पिंपळे येथील विहान राजेंद्र चव्हाण, आर्य सतीश कोकण, प्राजक्ता सुरेश चव्हाण, रिद्धी निलेश गुरव, उमाजी नाईक हायस्कूल पिवडी.